बँकांमधील व्यवहार मराठीतून करण्यासाठी मनसे आक्रमक. इंग्रजी भाषेतील स्लिपा फाडून शाखाधिकाऱ्यांच्या टेबलावर टाकल्या. नमस्कार, आपण पाहतात Yuva Dhyeya channel. Marathi भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळं मराठी भाषेचा आदर करून बँकांमधील सर्व व्यवहार मराठीतून करून सर्व कागदपत्रे, स्लिपा या मराठी भाषेत करा. तसेच बँकेत ऐंशी टक्के कर्मचारी हे स्थानिक मराठी भाषिकच असावेत. या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. बँकेचा कारभार जास्तीत जास्त मराठी भाषेतून झाल्यास पूर्वकल्पना न देता मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशाराही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दिला आहे. मनसे विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुमित वर्मा यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी अहिल्यानगर शहरातील माणिक चौकातील बँक ऑफ बडोदा बँकेच्या शाखेत आंदोलन करून शाखाधिकाऱ्यांना वरील मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी मनविसेचे पदाधिकारी आक्रमक होऊन बँकेच्या इंग्रजी भाषेतील स्लिपा फाडून शाखाधिकाऱ्यांच्या टेबलावर टाकल्या. जर बँकेतील सर्व व्यवहार मराठी भाषेतून केले नाहीत तर मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशारा यावेळी दिला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रद्धा खोडे, शहर उपाध्यक्ष प्रवीण गायकवाड, तालुका अध्यक्ष अभय बेरड, तालुका उपाध्यक्ष रोमन भागवत, आकाश गावते, नागापूर विभाग प्रमुख आयुष नागणे उपस्थित होते.